अनंत महादेवन आणि प्रोड्युसर त्यांनी सांगितलं, साहेब, आम्ही सगळं जे आहे नियमाप्रमाणे केलेलं आहे, कोणाला दाखवायचं दाखवू, पण त्याच्यामध्ये आम्ही काहीही कट करण्याचा काही प्रश्न येत नाही, तुम्ही पाहून घ्या काय आहे. असं आहे की त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की साहेब, अनेक अशा प्रकारच्या सिनेमामध्ये थोडीशी लिबर्टी घेतात, जे नाही ते पण जरा जास्त करून कमी दाखव असं दाखवतात. पण त्यांचं म्हणणं असं आहे, आम्ही अजिबात लिबर्टी घेतलेली नाही. धनंजय कीर यांनी पहिलं पुस्तक जे आहे स्वतंत्रपणे त्यांनी महात्मा फुल्यांवर लिहिलं इतिहास आणि इतर पुस्तकं, त्याच्यामध्ये जे जे आहे त्याचा अभ्यास करूनच आम्ही सगळं काही केलेलं आहे. आम्ही जरा सुद्धा लिबर्टी घेतलेली नाही. कारण म्हणजे अशी लिबर्टी घेतात अनेक पिक्चरमध्ये कमी जास्त, कारण तो सिनेमाचा एक भाग आहे. म्हटलं पण ठीक आहे, तुम्ही लिबर्टी घेतलेली नाही, ते म्हणे आम्ही पुरावा देतो. आणि एवढंच नाही तर त्यांनी मला सांगितलं की आम्हाला एकदा प्रशस्त, त्यांनी काय म्हणतात ना ते
सेन्सर बोर्ड,
ते बोर्ड जे आहे सेन्सॉर बोर्डाचं,
सेन्सर बोर्ड,
त्याची परमिशन मिळाली. परत त्यांनी आमचा ट्रेनिंग मागितलं, समिती नेऊन परत त्यांनी क्लिअर केलं. मग आता करायचं तर ते म्हणाले की आम्ही काही केलेलं नाही, कुणाच्या भावना दुखवायचं असं नाही. आणि मी त्या दिवशी सुद्धा नेहमी सांगतो आहे, त्यावेळेचे जे काही कर्मठ ब्राह्मण असतील त्यांनी विरोध केला, पण त्यांच्याबरोबर अंधश्रद्धेच्या आहारी गेलेल्या आमच्या लोकांनी सुद्धा विरोध केला त्यांना. पण उलट पक्षी तिकडे सुद्धा महात्मा ज्योतिराव फुल्यांना मदत करणारे, भिडेवाडा देणारे भिडे ब्राह्मण होते, भवाळकर होते, परांजपर होते, असे अनेक ब्राह्मण जे आहेत ते सुद्धा महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या बाजून लढत होते, त्यांना मदत करत होते. आणि जे कोणी ते ती शाळा बंद करायला येत होते त्यांच्यासाठी त्यावेळेला ब्राह्मण नसलेला खरा म्हणजे तो समाज अंधश्रद्धेमध्ये असेल, पण त्यावेळेला लहुजी वस्ताद साळवे हे आपल्या मातंग समाजाचे आपल्या व्यायामशाळेतले मल्लांना घेऊन उभे राहिले, खबरदार काय या शाळा कोणी बंद करू शकणार नाही. म्हणजे दोन्ही बाजूला शिकले सवरलेले पण आहेत, अंधश्रद्धेवाले पण आहेत, इकडे पण आहेत, तिकडे पण आहेत. मला असं वाटतं की इतिहास हा इतिहास म्हणून मांडला गेला पाहिजे. त्यावेळेचे संदर्भ बदलले असते, त्यावेळेला ते केलं म्हणजे आता सगळे हे असं करतातच असं नाही, असं म्हणत नाही, पण त्यावेळेला असं झालं होतं. महिलांना शिक्षण देण्यासाठी काय त्रास झाला हे तिथे दाखवण्याचा तो प्रयत्न आहे.
पण आता या चित्रपटाबद्दल सेन्सॉर बोर्डाने काही काही सीन यामध्ये कट करायला लावलेला आहे. त्याला आता
मला काय तशी काही माहिती नाही. मी कालच त्यांच्या दिग्दर्शकांबरोबर बोललो. ते काय त्यांचं काय म्हणतात ते अनंत महादेवन आणि प्रोड्युसर, त्यांनी सांगितलं, साहेब, आम्ही सगळं जे आहे नियमाप्रमाणे केलेलं आहे. कोणाला दाखवायचं दाखवू, पण त्याच्यामध्ये आम्ही काहीही कट करण्याचा काही प्रश्न येत नाही. तुम्ही पाहून घ्या काय आहे.